अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. हसन मुश्रीफांनी अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाबाबत एक मोठं विधान केलंय. दरम्यान त्यांच्या या विधानानंतर जितेंद्र आव्हाडांनी मुश्रीफांसह देवेंद्र फडणवीसांना टोला लगावलाय. तर शिंदेंच्या शिवसेनेनं देखील दादांच्या राष्ट्रवादीची फिरकी घेतली आहे. बघूया.
कुठलाही पक्ष आपला नेता मुख्यमंत्री व्हावा हे स्वप्न बघतो. अजितदादा पवार मुख्यमंत्री होईल तोपर्यंत आता स्वस्त आपण बसायचं नाही.
हसन मुश्रीफांनी थेट देवेंद्रजी फडणवीसांना हलवण्याचा निर्णय घेतलाय की काय?
ajit pawar एक नव्हे दोन नव्हे चक्क सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पद भूषवणाऱ्या दादांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते तयारीला लागले. ajit pawar मुख्यमंत्री होईपर्यंत शांत बसायचं नाही असं आवाहन हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि पदाधिकाऱ्यांना केलंय. हसन मुश्रीफांच्या या विधानानंतर पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुश्रीफांना टोला लगावलाय. मुश्रीफांना देवेंद्र फडणवीसांचा पत्ता कट करायचा आहे का असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
भविष्यामध्ये कुठलाही पक्ष आपला नेता मुख्यमंत्री व्हावा हे स्वप्न बघतो. अजितदादा पवार मुख्यमंत्री होईल तोपर्यंत आता स्वस्त आपण बसायचं नाही. या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
म्हणजे हसन मुश्रीफांनी थेट देवेंद्रजी फडणवीसांना हलवण्याचा निर्णय घेतलाय की काय? नर्सिंगची तुमची फाईल साडेचारशे कॉलेजेसला जी मान्यता दिली ती उघडली जाईल उद्याच. जरा शांत घ्या म्हणा हसन मुश्रीफ.
हसन मुश्रीफांच्या विधानानंतर मंत्री भरत गोगावलेंनी थेट संजय राऊतांच्या वक्तव्यांना दुजोरा दिलाय. Mahayuti सरकारचे निर्णय दिल्लीत मोदी शाह घेत असतात असा आरोप राऊतांनी अनेकदा केलाय. तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय हा दिल्लीत होत असतो, त्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे असं विधान दादांच्या मुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावर गोगावलेंनी केलाय. तर राऊतांनी देखील अप्रत्यक्षरित्या भाजपला खोचक टोला लगावलाय.
त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यांना असं वाटतंय की अजितदादांना मिळावं, आम्हाला वाटतंय शिंदे साहेबांना परत व्हावं, बी जे पीला वाटतंय आहे तसं राहावं. ह्या ज्या काही गोष्टी आहेत हे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं. शेवटी करणारे धरणारे वरती दिल्लीला बसलेले आहेत, त्यामुळे तो जे काही निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावध आहे.
शुभेच्छा आहेत हसन मुश्रीफ यांच्या वक्तव्याला आणि अजित पवारांच्या पुढल्या कारकिर्दीला आमच्या शुभेच्छा आहेत. ajit pawar विक्रमी वेळा उपमुख्यमंत्री झाले, विक्रमी वेळा. त्यांचा विक्रम देशामध्ये कोणालाही तोडता येणार नाही. आणि ajit pawar यांच्यासारखा सक्षम नेता हा या राज्याचा मुख्यमंत्री होणार असेल तर आम्हाला दुःख होण्याचं कारण नाही. हसन मुश्रीफ आणि त्यांच्या लोकांनी प्रयत्न करत राहावं.
शिवसेना नेत्या शायना एनसी यांनी देखील मुश्रीफांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री पदासाठी संख्याबळ लागतं असं म्हणत शायना एनसी यांनी दादांच्या राष्ट्रवादीला टोला लगावलाय.
पक्षांकडे आमदार आहे त्यांचंच मुख्यमंत्री असणार आणि आदरणीय devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. आम्हाला आदर सन्मान आहे त्यांच्या प्रती. जे पक्षांना पाहिजे की त्यांचंच मुख्यमंत्री असो तर तेव्हाच होईल जेव्हा तुमच्याकडे आमदार आहे. तर आता स्पेक्युलेशन करायची गरज नाही. मेहनत करा, म- जनतासाठी काम करत जा.
ajit pawar राज्याचे मुख्यमंत्री व्हावे ते राष्ट्रवादी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. वारंवार राष्ट्रवादीचे नेते आपली भावना व्यक्त करून दाखवतात. दरम्यान आज मुश्रीफांनी केलेल्या विधानानंतर पुन्हा एकदा अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चांना उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.